शहरातील तारकपूरमधील गुरुद्वारा भाई कुंदनलालजी येथे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार Arunkaka Jagtap यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी बुधवारी प्रार्थना करण्यात आली. या प्रार्थनेत शीख, पंजाबी व सिंधी समाजबांधव व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. प्रारंभी गुरुद्वारामध्ये कीर्तन करण्यात आले. माजी आमदार Arunkaka Jagtap यांच्यावर पुणे येथील खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून ते आजारातून बरे होण्यासाठी भाईसाहेब कर्नल सिंह यांनी जपजी साहेब पाठ, चौपाई साहेब पाठ करून अरदास केली. तर सामुदायिकपणे अरुणकाकांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. याप्रसंगी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. भिंगार येथील श्री रोकडेश्वर हनुमान मंदिरात हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने 9 एप्रिल रोजी पहाटे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार Arunkaka Jagtap यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी महाआरती करण्यात आली. तर जॉगिंग पार्क येथील भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यासमोर मेणबत्त्या प्रज्वलित करून अरुणकाकांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. प्रारंभी हनुमान चालिसाचे पठण करण्यात आले. माजी आमदार Arunkaka Jagtap यांच्यावर पुणे येथील खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून रोकडेश्वर हनुमान मंदिरात व भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यासमोर अरुणकाकांना चांगले आरोग्य लाभावे आणि त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी सर्व नागरिकांनी मनोभावे प्रार्थना केली. ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार Arunkaka Jagtap यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी नीलक्रांती चौक सिद्धी बाग येथील सिद्धार्थ बुद्ध विहार येथे भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यासमोर समस्त आंबेडकरी व बौद्ध समाजाच्या वतीने प्रार्थना करताना भंते धम्मपाल, भंते नागसेन व बौद्धचार्य दीपक पाटोळे यांच्या उपस्थितीत बुद्ध वंदना व परित्राण पाठ घेण्यात आली. यावेळी मनपाचे जल अभियंता परिमल निकम, सुरेश बनसोडे, सुमेध गायकवाड, अजय साळवे आदीसह समाज बांधव व दादासाहेब रुपवते विद्यालयमधील सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार Arunkaka Jagtap यांच्यावर पुणे येथील खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी व त्यांना चांगले आरोग्य लाभो व त्यांचे सर्व आजार नाहीसे होण्यासाठी भगवान गौतम बुद्ध यांच्या चरणी बुद्ध वंदना व परित्रण पाठ घेऊन बुद्ध पूजा करण्यात आली. ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार Arunkaka Jagtap यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील भद्रा मारुती येथे पहाटे महाआरती करून अरुणकाका बरे होऊन सुखरूप परतावे यासाठी भद्रा मारुतीला साकडे घालण्यात आले. या आरतीसाठी शहरातील सामाजिक कार्यकर्ते अंकुश मोहिते समवेत कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार Arunkaka Jagtap यांच्यावर पुणे येथील खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून त्यांचा प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील भद्रा मारुती येथे महाआरती पार पडली. यावेळी सर्व भाविकांनी मनोभावे अरुणकाकाच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी साकडे घातले. माजी आमदार Arunkaka Jagtap यांच्या प्रकृतीस झपाट्याने सुधारणा व्हावी यासाठी तोफखाना मित्र मंडळ व पंधाडे परिवाराच्या वतीने श्री काशी विश्वेश्वर मंदिरात महाआरती माजी उपनगराध्यक्ष अंबादास पंधाडे यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी विजय नगरे, निसार पठाण, सुशांत जाधव, योगेश पंधाडे, गौरव तापकिरे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात जिल्ह्यातील विविध शिक्षक संघटनांच्या वतीने 8 एप्रिल रोजी प्रार्थना करण्यात आली. याप्रसंगी श्री विशाल गणपती देवस्थानचे विश्वस्त प्राध्यापक माणिक विधाते, चेअरमन आप्पासाहेब शिंदे, शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष तथा संचालक बाबासाहेब बोडखे, संचालक महेंद्र हिंगे, माजी संचालक बाळासाहेब राजळे, शिक्षक भारतीचे अध्यक्ष तथा संचालक आप्पासाहेब जगताप, प्राध्यापक बाबा शिंदे, सुभाष भागवत, डाके सर, संतोष अडकित्ते, प्रकाश धोंडे, शेळके सर आदी उपस्थित होते. ज्येष्ठ नेते माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठी शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने मंगळवारी 8 एप्रिल रोजी मशिदीत अल्लाकडे प्रार्थना करण्यात आली. अरुणकाका सध्या पुण्यातील एका खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार घेत आहेत. त्यांच्याशी जवळचा संबंध असलेल्या मुस्लिम समाजातील अनेक व्यक्तींनी सोमवारी 7 एप्रिल रोजी हॉस्पिटलला भेट देऊन त्यांच्या प्रकृतीची माहिती घेतली. मंगळवारी मशिदीत विशेष प्रार्थनेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हाजी मनसूर शेख, अख्तर सय्यद, मुन्नाशेठ चमडेवाले, आदनान शेख, जुनैद शेख, अखलाक शेख, हाजी नजीर, अजीज मोटर्सचे अज्जूभाई, अन्सार सय्यद आदी उपस्थित होते. ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती मंदिरात मंगळवारी 8 एप्रिल रोजी सकाळी महाआरती करण्यात आली. अरुणकाका बरे होऊन सुखरूप शहरात परतावे यासाठी श्री विशाल गणेशाला साकडे घालण्यात आले. माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्यावर पुणे येथील खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिरात महाआरती पार पडली. यावेळी सर्व भाविकांनी मनोभावे अरुणकाकांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी श्री विशाल गणेशाला साकडे घातले.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.